आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात, समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
ठाणे जिल्ह्यात ठाणे शहरापासून अगदी जवळ जेमतेम 2 किलोमीटर अंतरावर कापूर बावडी आहे. एकदा सौराष्ट्रातल्या जुनागडवरून श्री जमनागिरी गोसावी भ्रमंती करता करता महाराष्ट्रात वसईपर्यंत आले. तिथे तुंगारेश्वराच्या मंदिरात काही काळ राहून पुढे निघाले. कापूर बावडीला ते पोचले आणि तिथल्या घनदाट जंगलात त्यांनी मुक्काम केला. त्या रात्री आशापुरा देवी त्यांच्या स्वप्नात आली. हा प्रकार जवळजवळ रोज रात्री घडला. तेव्हा जमनागिरींनी आजूबाजूच्या कोळी आणि आगरी वस्तीतल्या माणसांना जमवून आपल्या मुक्कामाच्या जागी खोदकाम करवलं.
आणि काय आश्चर्य, स्वप्नातली आशापुरा देवी जमिनीतून मूर्त होऊन वर आली. मग सर्वांनी तिची तिथेच प्रतिष्ठापना केली आणि ते ठिकाण देवीचं लोकप्रिय ठाणं बनलं. केवळ ठाणे परिसरातूनच नव्हे तर अगदी सुरतपासून या देवीला पायी चालत येणारे भक्त आहेत.
ठाणे जिल्ह्यातच आणखी एक प्रसिद्ध देवीस्थान आहे, ते जीवदानी मातेचं.
विरारजवळ पूर्वेच्या डोंगरावर देवीची कपार आहे. 900 फूट उंचीवर असलेल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी 1400 पायऱ्या चढाव्या लागतात. पायथ्याला जयपूरच्या संगमरवरातून घडवलेली गणेशाची भव्य मूर्ती आहे.
देवीची मूर्ती गुहा कपारी शेजारी आज प्रतिष्ठित केली आहे. तिची मुद्रा सौम्य शीतल आहे. डाव्या हातात कमळाचं फूल आणि उजवा हात वरद मुद्रेत. देवी अगदी प्रसन्न दिसते.
असं सांगतात की पूर्वी या डोंगराजवळ एका शेतकऱ्याच्या शेतात एक गाय नित्यनेमानं चरायला येत असे. एकदा तो शेतकरी गायीमागे गेला आणि गाय डोंगरावर पोचली तेव्हा तिच्या पाठोपाठ तोही पोचला. गाय एका स्त्रीजवळ जाऊन थांबली तेव्हा ती त्या गायीची मालकीण असावी असं वाटून शेतकऱ्यानं तिच्यापाशी चाऱ्याचे पैसे मागितले. ती हसली आणि अदृश्य झाली. त्या क्षणी गायही डोंगर कड्याकडे धावत गेली आणि हंबरडा फोडून तिनं दरीत उडी घेतली. त्या गायीनं असं का केलं?
कुणालाच अजून ते कळलेलं नाही. पण तिनं जिथून जीवाचं दान केलं तो जीवदानीचा डोंगर आणि तिथे वावरणारी आदिमाता ती जीवदानी माता.
धुळे जिल्हा, साक्री तालुका, कोकले गावाजवळच्या जंगलात पूर्वी काही ऋषीमुनी तप करत होते. त्यांना देवी प्रसन्न झाली आणि नंतर त्यांच्या प्रार्थनेवरून ती तिथेच राहिली. ती नागाई, 5 फड्यांच्या नागछत्राखाली असलेली वत्सल मुद्रेची चतुर्भुज देवता. ती केवड्याच्या बनात आहे. तिचं नागाई नाव त्यामुळेही किती सार्थ आहे. पूर्वी तिच्या पायाखालून एक झरा अखंड वाहत असे. तिच्या समोरच्या कुंडात त्याचं पाणी साठत असे. भूगर्भातली पाण्याची पातळी खाली गेल्यानं आता ते पवित्र पाणी वाहताना दिसत नाही. पण देवीची कृपा मात्र आपल्या भक्तांवर अखंड वर्षत राहिली आहे.
धुळे जिल्ह्यातच आणखी एक प्राचीन देवीचं ठाणं आहे, ते म्हणजे म्हसदी गावातलं धनदी किंवा धनदाई देवीचं ठाणं. ही धनदाई 7 देवतांपैकी मोठी बहीण. देवांना उपद्रव देणाऱ्या असुरांचा संहार करण्यासाठी त्या बहिणींपैकी आधी धाव घेतली ती सप्तशृंगीनं. तिने युद्धात मोठा जय मिळवला, पण धनदाईला तिची मोठी काळजी लागून राहिली. ती सप्तशृंगीला शोधण्यासाठी घराबाहेर पडली. तिच्या पाठोपाठ म्हाळसा, एकवीरा, चिराई, इंदाई आणि भटाई या बहिणीही निघाल्या. त्यांनी वेगवेगळ्या दिशांना शोध घेतला. वाटेत त्यांनाही असुरांच्या सैन्यानं गाठलं आणि प्रत्येकीनं त्या असुर सैन्याला पराभूत केलं. मग जिथे जय मिळाला तिथेच त्या थांबल्या. लोकांच्या विनवणीवरून त्यांच्यासाठी थांबल्या. म्हसदीला धनदाई थांबली ती अशी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
डोंगर कोळ्यांची कुलदेवता शिवाई म्हणजे आदिमाता पार्वती. तिच्याच आशीर्वादानं शहाजी राजांच्या लाडक्या राणीला मुलगा झाला. तिच्या कृपेची खूण म्हणून त्याचं नाव शिवाजी. शिवनेरी गडाच्या चढणीवर मध्यभागी किल्ल्याच्या दक्षिणेला देवीचं देऊळ आहे. सभामंडप लाकडी कोरीव आहे. तो पेशवाईत बांधलेला. देवीची मूर्तीही पेशवाईतच स्थापन झाली. मूळ तांदळा आजही पूजेत आहे.
कोंढणपूरची तुकाई महाराष्ट्रातल्या अनेक कुटुंबांची कुलदेवता. असं म्हणतात, प्रभू रामचंद्र सीतेला शोधत खेड शिवापूरच्या परिसरात आले तेव्हा या देवीनं त्यांना दर्शन दिलं होतं. ही देवी शिवरायांनी पूजलेली. तानाजीला सिंहगड सर करण्यापूर्वी हिनंच विजयाचा आशीर्वाद दिलेला. पुण्यापासून 25 मैलांवर खेड शिवापूरजवळ हिचं मंदिर आहे.
वाईजवळची मांढरदेवी कोंढणपूरच्या तुकाईपासून फार दूर नाही. सातारा जिल्ह्यात वाईजवळ मांढरदेवी उंच डोंगरावर वसली आहे. पाचगणी, महाबळेश्वरसारखी प्रसिद्ध पर्यटन स्थळं या ठिकाणापासून फार लांब नाहीत. आणि खरं सांगायचं तर या देवीचा परिसरही त्या ठिकाणा इतकाच रम्य आहे. काळूबाई या नावानं ही देवी प्रसिद्ध आहे. तिचे असंख्य भक्त तिच्या भोवतीच्या परिसरात विखुरले आहेत. यात्रेच्या वेळी सारा परिसर तिच्या नावानं दुमदुमून जातो.
महाराष्ट्रात अशी कितीतरी देवीस्थानं आहेत, केवळ असंख्य. किती स्थानं, किती रूपं, किती वाहनं तिची, किती नावं. कुठे खोल घडीतली मंदिरं तर कुठे उंच डोंगर माथ्यावरची. भक्तांनी तिला नटवलं, सजवलं, तिची पूजा बांधली, तिचे उत्सव आणि यात्रा सुरू केल्या.
या मातीवर माणसांच्या कल्याणासाठी आदिमाता अवतरली आणि तिच्या रूपानं माणसांनी शक्तीची पूजा केली, जी निर्माण करते, पोषण करते, सांभाळते आणि रक्षण करते ती शक्ती. त्या शक्तीच्या धाकामुळे अमंगलाला आळा बसला आणि मंगलाची प्रेरणा मिळाली. सज्जनांना आधार मिळाला आणि दुर्जनांना शिक्षा मिळाली.
ही शक्ती म्हणजे न्याय, क्षमा, उदारता, वत्सलता आणि प्रेम. ती आहे म्हणून निर्मिती आहे. ती आहे म्हणून सद्गतीही आहे. ती आहे सर्वांची आई. तिच्या कृपेला सीमा नाही.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्ये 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 नमो नमः.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख. संहिता डॉक्टर अरुणा ढेरे. निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी. पार्श्वसंगीत चैतन्य अडकर. निर्मिती रोहन्स आय. निर्मिती व्यवस्था शेखर काळे. ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.